हाय एव्हरीवन, आता आज आम्ही गेलो होतो सिंहगडला. माझा भाचा आणि माझी वहिनी जी आहे ती आली होती. सो आम्ही सिंहगड बघायला म्हणून गेलो. आता मी तुम्हाला थोडंसं एक्सप्लेन करून सांगते. सिंहगडावरती आहे टिळकवाडा, त्यानंतर आहे घोड्याची पागा, त्यानंतर आहे देवटाकं, राजाराम महाराजांची समाधी, अशा बऱ्याच गोष्टी आहेत. आम्ही चढत गेलो होतो. हे चढत असताना म्हणजे सिंहगड चढत असतानाचे शॉट आहेत.
आले आले.
तिथे सिंहगडवरती पोचवण्यासाठी वरती टेम्पो पण आहे, पण आम्ही चढून गेलो. म्हणजे गाडी मी बस स्टँडवरती पार्क केली होती आणि जो मेन तळ आहे म्हणजे सिंहगडच्या पायथ्या, तिथनं चढत चढत गेलो. सकाळी 8ला चढाई सुरुवात केली होती आणि 11 वाजता, ऑलमोस्ट 11 11:30 वाजले आम्हाला पोचायला, कारण की प्रचंड ऊन होतं. थोडंसं आम्हाला लेट झाला होता घरातनं निघायला. आम्ही 7 वाजता निघालो. तुम्ही जर सिंहगड बघायला म्हणून जाणार असाल तर कधी पण थोडंसं ना लवकर निघा, म्हणजे 5 5:30लाच निघा, तर तुम्हाला ऊन लागणार नाही. अदरवाईज भरपूर ऊन लागणार आहे. तर अशा रीतीने आहे. आता करेक्ट 11:30 वाजताचा शॉट आहे. 11:30 वाजता आम्ही सिंहगडावरती पोचलो.
पूर्व एक मिनिट हे धरशील.
हा पहिला बुरुज आहे.
आरुष, असा कॅमेरा इथे धर ना जरा.
तर हा जो आहे हा मेन दरवाजा आहे सिंहगडचा.
एक मिनिट, फक्त मी तिथे चालू केलाय.
सिंहगडावरती एकूण 2 दरवाजे आहेत, पण आम्ही तिथपर्यंत पोचूच शकलो नाही, कारण की प्रचंड ऊन होतं. सो पोचू शकलो नाही तिथपर्यंत आम्ही. आणि आमच्याकडे घरी एक छोटंसं बाळ आहे तिचं दुसरं, तर त्याच्यामुळे आम्ही लगेच परत आलो, थांबलो नाही. म्हणजे थोडक्यात जास्त टाइमपास आम्हाला करता आला नाही. जेवढं जेवढं भरभर भरभर आम्हाला चढून कव्हर करता आलं तेवढं आम्ही कव्हर केलं. तर हा पहिला बुरुज आहे. असे 3 बुरुज पहिल्या दरवाजाच्या इथे आहेत.
सिंहगडाच्या बुरुजावरती पोचलेलो आहोत आम्ही. एका
तोफखाना आहे, तोफा पण आहेत सिंहगडावरती ठेवलेल्या.
हा आहे बुरुज. पुणे दरवाजाच्या वरचा जो बुरुज आहे तिथे आम्ही पोचलेलो आहोत.
2 तोफा तर तुम्ही टिळक बंगल्यापाशी बघू शकता. हा पहिला बुरुज जो दरवाजाच्या वरतीच आहे, जो सिंहगडाचा दरवाजा आहे त्या दरवाजाच्या वरतीच हा पहिला बुरुज आहे.
जस्ट अमेझिंग व्ह्यू दिसतोय. पूर्ण एक्झॉस्ट झाली
असे एकूण 3 दरवाजे आणि 3 दरवाजांचे हे आहेत, बुरुज आहेत.
तरी ताक दूध, ताक ज्यूस वगैरे पीत आलोय आम्ही, तरी पूर्ण एक्झॉस्ट झाले मी.
टेहाळणी करण्यासाठी इथे जिंजा आहेत. म्हणजे जे पूर्वी तोफ, हा बघा, हा आहे तोफखाना.
आता आम्ही जिथे थांबलेलो आहे हा आहे तोफखाना.
तर ह्याच्यामध्ये पूर्वी दारुगोळा वगैरे जो आहे तो स्टोअर केला जायचा. याची हाईट तुम्ही बघितली तर प्रचंड उंच आहे आणि असे एकदम छोटे छोटे दरवाजे आहेत.
असे दरवाजे आहेत हे
इथं वाकूनच चालायला लागतं तुम्हाला.
आणि हाईट बघा केवढी आहे. हे सगळं पूर्ण चुन्याचं काम असतं.
तुम्ही जर जास्त उंच म्हणजे वाकून नाही चाललात तर तुमच्या डोक्याला जोरात लागण्याची शक्यता असते.
चुना घासलेला आहे. असा आहे हा तोफखाना.
सो तुम्ही इथे जरा वाकून आणि जपूनच चालायला लागतं सिंहगडच्या कुठल्याही ठिकाणी गेलात तरी. इथनं तुम्हाला बॅकवॉटर जे आहे खडकवासल्याचं, जिथे मी आता उभी आहे त्याच्या करेक्ट बॅक साईडला खडकवासल्याचं बॅकवॉटर आहे जे तुम्हाला दिसेल. आणि ह्या आहेत देवळ्या, याच्यामध्ये पूर्वी मशाली वगैरे असं म्हणजे ठेवलं जायचं किंवा म्हणजे ज्याने प्रकाश पडेल, उजेड येईल अशा अशा देवळ्या असायच्या छोट्या छोट्या.
सो आत्ता जी आपण बघतोय ती आहे घोड्यांची पागा.
नाणी वगैरे पण ठेवली जायची असं म्हणतात.
ती
म्हणजे तिथे जे आहे तिथे एक खालती तुम्ही बघितलं तर असं नाणी वगैरे ठेवण्यासाठी पण जागा आहेत.
पूर्ण अशी बनवलेली आहे महाराजांनी घोड्याची पागा.
म्हणजे ज्या मोहरा, थोडक्यात शिवकालीन मोहरा ज्या आहेत त्या सुद्धा तिथे ठेवल्या जायच्या असं म्हणतात. तर हा आत्ता जो करेक्ट मी आत्ता उभी आहे किंवा हे जे दाखवते मी तुम्हाला, ह्या करेक्ट हा ती दारुगोळा स्टोअर करण्याची जागा आहे. आणि ह्याच्या करेक्ट बॅक साईडला दोन असे मोठे मोठे तुम्हाला हे दिसेल, विहिरीसारखं खोल खणलेलं दिसेल, ज्याच्यात दारुगोळाचा अजून स्टोअर, एक्स्ट्रा दारुगोळा स्टोअर करण्यासाठी पण जागा दिसेल, ज्यात पाणी वगैरे काहीच नाहीये, ते कोरडं ठणठणीत आहे.
तर ती घोड्याची पागा जिथे आहे त्याच्या समोरच्या पायऱ्यांवरती आम्ही बसलेलो आहोत. ही आहे घोड्यांची पागा.
ती टाकी पण नाहीये, टाकी असेल तर त्याच्यामध्ये पाणी असतं, पण ही टाकी पण नाहीये.
काढला. सगळ्या स्टेटसला सिंहगडात आला.
तर अशा ह्या देवळ्या. आणि तिथनं मी आता बाहेर पडले आणि इकडच्या साईडला पायऱ्या वगैरे पण केलेल्या आहेत, पण जरा पावसाळा वगैरे असेल ना तर निसरडं असतं.
आम्ही बसलोय आता करवंदाच्या जाळीमध्ये दही खात आहोत.
तर आता तेच झालं ॲक्च्युली, पाय सटकू नये म्हणून माझ्या हातात कॅमेरा होता आणि मी तशीच चालत होते पुढे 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 पुढे.
साखर घातली दही साखर.
तर आता आम्ही इथे घेतलं दही आणि दही खाल्लं आम्ही.
सिंहगड स्पेशल.
3 दही घेतले. उद्देश हाच होता की इथले लोक एवढे कष्ट करून इथपर्यंत सामान आणतात, नाहीतर काय आपण घरातनं पण दही वगैरे कॅरी करू शकतो, नाही असं नाही. दही काय, लिंबू सरबत काय, सगळं डबासुद्धा घरातनं नेऊन खाऊ शकतो. पण इथे जे लोक कष्ट करतात ते कुठनं खालनं गावातनं जाऊन खालनं, म्हणजे आम्ही आत्ता लिटरली बघितलं की गाढवावरनं सिलेंडरपासनं सर्व वस्तू, बिसलरीच्या पाण्याच्या बाटल्या, नंतर जे तुम्हाला तिथे वेफर, स्नॅक्स वगैरे मिळतात सगळं, ते खालती लिटरली गाढवावरनं 7-8 गाढवं अशी वरती सामान नेऊन ठेवतात आणि ती गाढवं परत खालती गावात जातात.
तुम्हाला
तर आम्ही लिटरली ते बघितलं आणि अक्षरशः म्हणजे म्हणून आम्ही इथेच जेवलो. ॲक्च्युली घरी पण आम्ही स्वयंपाक चांगला गोडाधोडाचा स्वयंपाक करून ठेवलेला
अजून करायला बघायचं आपल्या गडावर.
आलाय इथे राजाराम महाराजांची समाधी आहे.
होता. म्हणजे दही वडा वगैरे सगळं घरी करून ठेवलेलं होतं.
इकडे जाऊ जेवण झालं.
पण इथल्या लोकांना पण थोडंफार, कारण ते एवढे कष्ट करून सगळा थोडक्यात किचनच चालवतात ते इथे.
टिळकांचं ते टिळकांचं घर आहे. टिळक इथेच राहत होते.
तर म्हणून आम्ही दही घेतली. आणि पिठलं भाकरी तर मॅन्डेटरीच आहे.
दही घेतली होती आम्ही खायला.
जर तुम्ही सिंहगडावरती येत असाल तर पिठलं भाकरी खाणं मॅन्डेटरी आहे.
हा,
तुम्ही इथे येऊन पिठलं भाकरी नाही खाल्लं तर it's not good actually.
टिळकांचा बंगला आणि राजाराम महाराजांची समाधी इथेच आहे त्यांची.
पातळ पातळ भाकरी असतात आणि त्यावेळेला विचार नाही करायचा वजन विजन वाढेल वगैरे.
मस्त आहे
मस्त. मी तर चढून गेले होते, त्यामुळे मी दोन वेळा ताक प्यायलं, 2 वेळा लिंबू सरबत प्यायलं आणि बिसलरीच्या बाटल्या तर आम्हाला 2 घ्यायलाच लागल्या, कारण की म्हणजे तहानच लागत होती, कारण आम्ही
साखर खात राहा बरं का. आपल्याला समजा उतरायची वेळ आली तर <laughs> अंगात एनर्जी पाहिजे.
लोक तर टेस्टी
ग्लुकोज ग्लुकोज
चढून गेलो होतो.
आंबट नाही आले.
खायचं
तुम्ही चढून न जाता असं पायी ह्यानी गेलात ना, गाडीवरनं गेला ना, तिथे 70 रुपयाला
म्हणजे आपल्याला ते गाईड म्हणतील वडापाव मिळतात.
दोन जणांकडे कन्फर्म झाले, त्यामुळे दोन जण सांगतात म्हणजे असणारच.
कॅब्स मिळतात खालती पायथ्याशी, सिंहगडाच्या पायथ्याशी कॅब्स मिळतात, ज्या 70 रुपयात तुम्हाला वरती नेऊन सोडतात आणि त्याच कॅब्सनी तुम्ही परत येताना पण येऊ शकता.
त्या ह्याच्यापर्यंत जायचं. जर परत मग असं उतरून जायचं असेल त्या डोंगरात तर संध्याकाळी जाणार किंवा ऊन गेल्यावर.
पण तुम्हाला जर चढायचा एक्सपिरियन्स घ्यायचा असेल तर सकाळी लवकर उठून मात्र तुम्हाला आमच्यासारखं चढून जायला लागेल.
ऊन गेल्यावर जाणार.
इतकी चिलटं येत होती ना काय माहिती. आणि आम्ही आता जी बसलो होतो ते करवंदाच्या जाळीत बसलो होतो.
गरम असते. आता केली ना त्यांनी, आपण आलो म्हणून.
पूर्ण वरनं करवंदाची जाळी होती. जिथे आता मी बसली या चटईच्या वरती करवंदाची जाळी होती. आणि आम्ही त्याची करवंद पण तोडून खाल्ली, म्हणजे लिटरली झाडावरनं करवंद.
प्रसाद आहे हा. मला हम्म.
ही बघा, ही वरती आहे, ही करवंदाची जाळी आहे आणि त्याच्या खालती हे असं त्यांनी सिटिंगसाठी थोडंसं जे कॅम्पेनिंग करायला वगैरे येतात लोक त्यांच्यासाठी अशी अरेंजमेंट केली. चटया वगैरे टाकतात, त्यांना ताटल्यांमध्ये व्यवस्थित जेवण आणून देतात. खरंच कमाल आहे या लोकांची. आणि दही वगैरे आणून देतात. म्हणजे बाहेर जाऊन तुम्ही जेवणाचा आनंद घेण्यापेक्षा खरंच सिंहगडवर येऊन नक्की जेवत जा.
इथे तानाजी मालुसरेंची समाधी आहे.
ही तानाजी मालुसरेंची समाधी आहे आणि इथे एंड झाला आमचा ट्रेक. आणि अशा पद्धतीने जय शिवराय, जय महाराष्ट्र.